श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, नवरात्र विशेष कथा दिवस पहिला. देवीचा पहिला अवतार शैलपुत्री देवीची कहाणी. नवरात्रीत आवर्जून ही कथा ऐकल्याने नवरात्रीचे संपूर्ण फळ मिळते. नवरात्रीच्या नऊ दिवसात मातेची भक्ती आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात. राजा हिमालयाची कन्या पार्वतीच्या रूपातील शैलपुत्रीचे नवरात्रीत पहिल्या दिवशी पूजन केले जाते. माता शैलपुत्रीबद्दल आज आपण अधिक माहिती व कथा पूजाविधी जाणून घेणार आहोत. अशी मान्यता आहे की हिमालय हा पर्वतांचा राजा आहे. तो खंबीर आहे, त्याला कोणीही हलवू शकत नाही. जेव्हा आपण भक्तीचा मार्ग निवडतो तेव्हा आपल्या मनात भगवंतावर अशीच अढळ श्रद्धा असली पाहिजे, तरच आपण आपले ध्येय गाठू शकतो. आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्रीच्या जन्माची पौराणिक कथा. शैलपुत्री मातेला सती असे म्हणतात. सती प्रजापती दक्ष यांची कन्या होय. वडिलांच्या विरोधात जात सती मातेने भगवान शिवांशी विवाह केला. त्यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्षने मोठा यज्ञ करायचे ठरवले. यासाठी त्यांनी सर्व देवी देवतांना आमंत्रणे पाठवली, परंतु भगवान शिवाला आमंत्रण दिले नाही. देवी सतीला आमंत्रण येणार हे चांगलेच माहिती होते, पण तसे झाले नाही. ती त्या यज्ञाला जायला हताश होती, पण भगवान शंकरांनी नकार दिला. यज्ञाला जाण्याचे निमंत्रण मिळालेले नाही, त्यामुळे तिथे जाणे योग्य नसल्याचे त्यांनी सांगितले. सती नाराज झाली आणि यज्ञाला जाण्यासाठी पुन्हा पुन्हा भगवान शंकराकडे आग्रह करत राहिली. शेवटी स्त्री हट्टा हट्टपूर्वक शिवानी सतीला जिथे जाण्यासाठी परवानगी दिली. सती जेव्हा तिचे वडील प्रजापती दक्ष यांच्या घरी पोचली तेव्हा तिने पाहिले की कोणीही तिच्याशी आदर आणि प्रेमाने बोलत नव्हते. त्यांच्या इतर बहिणींचे कौतुक सुरू होते, पण कोणीही सतीची चौकशी सुद्धा केली नाही. केवळ आईने सतीमातेला प्रेमाने मिठी मारली. एवढेच नाही तर सतीच्या इतर बहिणींनी सतीच्या संसाराची थट्टा केली.
तसेच सतीचा पती भगवान शिव यांचाही तिरस्कार केला. खुद्द राजा दक्ष यांनी याचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. हे सगळे पाहून माता सती दुःखी झाल्या. त्यांना स्वतःचा आणि भगवान शंकरांचा अपमान सहन होत नव्हता. त्यामुळेच रागाच्या भरात सतीने त्याच यज्ञाच्या आगीत स्वतःला झोकून दिले, आपले प्राण अर्पण केले. भगवान शंकरांना हे कळताच ते दुःखी झाले. दुःखाच्या या आणि क्रोधाच्या ज्वालात पेटलेल्या शिवाने त्या यज्ञाचा नाश केला. त्यानंतर माता सती पुन्हा हिमालयात जन्म घेतला. हिमालयात जन्म घेतल्याने तिचे नाव शैलपुत्री पडले. अशा प्रकारे नवरात्रीत शैलपुत्रीची देवीची पूजा केली जाते आणि हा देवीचा पहिला अवतार आहे. माता शैलपुत्री नदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहे. हा नंदी शिवाचे स्वरूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी शैलपुत्री माता सर्व वन्य प्राण्यांचे रक्षण देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातातील त्रिशूल आहे, जे धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे. तो शैलपुत्रीचे ध्यान स्पष्टपणे प्रतिबिंबित करतो. डाव्या हातात उमललेले कमळाचे फूल आहे. माता शैलपुत्रीचे हे रूप मनाला मोहक आहे. हिंदू पौराणिक कथेमध्ये कलश हे गणेशाचे रूप मानले जाते. त्याचमुळे सर्वप्रथम घटस्थापना केली जाते. घटस्थापनेनंतर कलशाची प्राणप्रतिष्ठा करून दुर्गा मातेला पूजले पूजेला येण्यासाठी आमंत्रित करावे. या उपासनेमध्ये सर्व तीर्थक्षेत्र, नद्या, समुद्र, नवग्रह, दिशा, नगरदेवता, ग्रामदेवता यांचासह सर्व योगिनींचा आमंत्रित करतात. एका लाकडी पाटावर लाल कपडा पसरून त्यावर माता शैलपुत्रीची प्रतिमा मूर्ती प्रस्थापित करतात. त्याला कुंकू लावून तिच्या हातात लाल फूल घेऊन शैलपुत्री देवीचे ध्यान करतात. देवीला ओम शैल शैलपुत्री देवे नम या मंत्राने देवीची मनोभावे प्रार्थना आणि भक्तिभावाने आरती करतात.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे रूप पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि उपवास करणारी व्यक्ती निरोगी राहते. माता शैलपुत्री काशी नगरी वासी इथे आहे. तिथे शैलपुत्रीचे एक अतिप्राचीन मंदिर आहे. त्याबद्दल असे मानले जाते की माता शैलपुत्रीचे दर्शन घेतल्याने भक्ताची मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी जो भक्त माता शैलपुत्रीचे दर्शन घेतो त्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात असे मानले जाते. भक्तांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि आजपासून आपण नवरात्रीच्या विशेष कथा या भागात आपण नऊ दिवसाच्या नऊ कथा ऐकणार आहोत. त्यामुळे तुम्ही आजच आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.